Hi friends, good morning, welcome to my new blog. तर आज आहे सोमवार आणि आज आहे स्वामी प्रकट दिन, त्यामुळे आज जाणार आहे आम्ही स्वामींच्या मठामध्ये. तर बघू आता कधी जातोय काय ते. हां, काय काय खाते? घेऊन आले परत. खूप थकायला झालं आज, काय माहीत वाटतं असं खूप आजारी पडल्यासारखं फील होतं आहे. डोकं वगैरे खूप दुखतं आहे, असं एकदम कणकणी आल्यासारखं झालं आहे. डॉक्टरकडे गेली होती, त्यांनी गोळ्या वगैरे दिल्यात. गोळ्या वगैरे घेते आणि आराम करते. जेवण बनवायचं अजून. मसाले भातच करणार आहे आज फक्त. आणि विशाल आला होता नाईटवरून, परत गेला, त्याचं काहीतरी काम होतं म्हणून बाहेर. त्यामुळे तो आता कधी त्याची गॅरंटी नाही सांगितली त्यांनी, त्यामुळे आता परत मसाले भात करणार आहे. आणि मायराला काहीतरी खायला बनवते दुसरं. ती खाईल मसाले भात, पण तरी पण नॉर्मल काहीतरी थोडंफार बनवते त्याच्यासाठी. ना तर छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच अजून नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील. अजून माझी सुरुवात आहे, म्हणजे मला अजून समजत नाही की नक्की कसले व्हिडिओ घ्यायचे काय, त्यामुळे म्हणजे करते अजून नवीन नवीन चालू करते कसे व्हिडिओ घ्यायचे काय ते सगळं. पण छान अशी कमेंट करा, म्हणजे मला पण उत्साह येईल ब्लॉग करायचा. नाही तर मग असं पुढे लाईक्स वगैरे गेले नाही ना, मग खूप कंटाळा येतो खरं तर ब्लॉग वगैरे करायचा. असं वाटतं की काय होतच नाही तर काय करून फायदा आहे. बट नाही, मी आता थांबणार नाही, म्हणजे मी करतच राहणार, येऊ लाईक्स नाही तर नाही येऊ. त्यामुळे तुम्ही पण असे छान छान कमेंट्स करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल अजून ब्लॉग बनवण्यासाठी. आणि असेच मी ब्लॉग्स आणि खूप छान छान ब्लॉग आता मी घेऊन येत जाईल. आता अर्धा दिवस मला समजण्यातच खूप उशीर गेला कसे ब्लॉग करायचे काय करायचे, बट आता मला जरा जरा समजायला लागलं आहे. त्यामुळे मी पण छान तुमच्यासमोर ब्लॉग आणत जाईल आणि तुम्ही पण छान असा रिस्पॉन्स देत जा मला.
2000 years later.
Friends, good evening. आम्ही निघालो आहे आज स्वामी प्रकट दिन आहे म्हणून ऐरोलीला स्वामींच्या मठामध्ये. अचानक विशालला ऑफिसमधून मेसेज आला की आता सुट्टी, आज ईद आहे म्हणून. तरी मला वाटलंच होतं दिवसभर ईद आहे म्हणजे याला सुट्टी असेल, बट अजून काय कन्फर्म नव्हतं. तर अचानक मेसेज आला 6 वाजता. तर म्हटलं ठीक आहे, चला आता मठात तरी जाऊन येऊ. तर आमच्या घराच्या बाजूला पण एक मठ आहे स्वामींचं, बट तिथे आम्ही नेहमीच जातो. त्यामुळे म्हटलं आता ऐरोलीला जाऊन येऊया, कारण की खूप दिवस ऐरोलीला गेलो पण नव्हतो आणि टाईम पण होता. तर म्हटलं मग चला आता ऐरोलीला जाऊन येऊया. तर आम्ही असं ऐरोलीला गेलो आणि आम्हाला वाटलंच होतं आज तिथे गर्दी असणार, कारण की कुठे पण न गेलं तरी या स्वामींच्या मंदिरामध्ये गर्दीच असणार. त्यामुळे मग छान मग अशी लाईन वगैरे लावली आणि लाईन पण खूप होती. 10 मिनटात दर्शन झालं पण पटपट, पण लाईन होती जास्त मोठी, त्यामुळे लाईनीत उभे राहिलो. आणि स्वामींच्या मठाच्या बाजूलाच एक बालाजीचं मंदिर आहे, तिथे पण आम्ही गेलो. पहिलं स्वामींच्या मठात गेलो, मग तिथे गेलो. स्वामींच्या मठात असं छानपैकी दर्शन झालं, पटपट दर्शन झालं, कारण की तिथे डोकं वगैरे काहीच ठेवून देत नव्हते. पटापट पटापट, कारण खूप भक्त आले होते तिथे, त्यामुळे ते पटपट असं पुढे पुढे चला चला बोलत होते. त्यामुळे असं छानपैकी दर्शन केलं आणि नंतर घरी जायला निघालो. आम्हाला अजून जायचं होतं सिद्धिविनायक मंदिरामध्ये, बट म्हटलं ताईंच्या घरी पाहुणे आले होते, मग ते सारखे फोन करत होते, म्हणून आम्ही म्हटलं ठीक आहे नंतर नंतर जाऊया कधीतरी. मग घरी आलो मायरा खालीच खेळत होती तरी पण विशाल आणि विशाल मायराला घेऊन खाली खेळत होता आणि मी एकटी वरती आली होती. आणि चपाती भाजी तर माझी मगाशीच झाली होती, पण म्हटलं आज विशाल घरी आहे तर म्हटलं भात पण करावा, तर भात वगैरे लावला आणि मग मग म्हटलं मग बाकीचं नंतर आवरता येईल. आणि तशी तब्येत पण बरी नव्हती सकाळपासून, म्हणून गोळ्या वगैरे खाल्ल्या होत्या. म्हटलं आता जेवून आराम करावा, तर मग आराम करायचा होता. तर असा काही होता आजचा आमचा दिवस. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good night, thank you.